ज्या घरातल्या लोकांना अन्नाची नासाडी करू नये हे कळत नाही, त्या घरातलं पाणी स्वच्छ आणि शुद्ध कसं असेल? आपण धान्य पिकवतो ते ब्रह्मांडातील सगळ्या सजीवांच्या पोटाची खळगी भरायला की अन्नाची अशी नासाडी करायला?
बंकटलाल, इथे का उभे आहात तुम्ही?
तुम्ही पोथी वाचताय असं कळलं म्हणून इथेच थांबलोय.
काही विशेष काम?
हो रामाजी पंत, काय सांगू तुम्हाला, माझी अध्यात्माची भूक भागेल असे सद्गुरू मला आपल्या शेगावात दिसलेत.
काय सांगताय?
हो.
मग ते आहेत तरी कोण आणि कुठे आहेत ते?
नाही, ते काही मला माहिती नाही. त्यांचं नाव गाव मला काहीच माहिती नाही. पण त्यांना बघितलं आणि माझी खात्री पटली की.